हाय, नमस्ते माझ्या अंगणवाडी सेविका मदतनीस भगिनींनो, परत तुमचं मी स्वागत करते Wasima Kazi ह्या चॅनलवर. आज मी तुम्हाला खूपच चांगल्या चांगल्या गोष्टी सांगणार आहे आणि तुम्हाला चांगली चांगली माहिती देणार आहे. तर माझ्या भगिनींनो, ज्या नवीन आहेत, पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत आहेत, त्यांनी लगेच पटकन सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नेहमी माझा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघत जा, कारण माझ्या व्हिडिओमध्ये काहीतरी मेसेज असतो तुमच्यासाठी चांगला. आणि प्रत्येक शनिवारी मी वेळातून वेळ काढून, मेहनत करून, वाचन करून, माहिती गोळा करून तुमच्यासाठी व्हिडिओ बनवते. तर नक्कीच माझ्या भगिनींनो पटकन सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. तुमचे जेव्हा कमेंट्स येतात, मी प्रत्येकाचे एक एक कमेंट्स वाचते आणि तुमचे कमेंट वाचून मला दुसरा व्हिडिओ बनवण्याचा प्रोत्साहन येतो. आज शनिवार आहे आणि म्हणून मी हा व्हिडिओ तुमच्यासाठी बनवत आहे. माझ्या भगिनींनो सांगायची गोष्ट झाली तर असं कुणावर हसू नये, हे बरोबर आहे, पण जेव्हा हसण्यासारखी गोष्ट होते आणि मी तुम्हाला नेहमीच बोलत होते ना, देव आपल्या पाठीशी आहे, देव आपल्याबरोबर आहे, देव आपली साथ देणार. आपण देवावर सोडायचं, जे काम आपल्याकडून होत नाही, आपल्यावर अन्याय होतोय, ते आपण देवाकडे करायचं. आपण मागे संप केला, आमच्या महिलांनी माझ्याबरोबर 16 सोमवार केले. 16 सोमवार माझे संपत आलेले आहेत, फक्त 2 ते 3च राहिले आणि त्याच्यामध्येच देवाने आपल्याला रिझल्ट दिलेला आहे, निर्णय दिलेला आहे. कारण बघा, जो आता महाराष्ट्रात जे मतदान झालं त्याच्यामध्ये जे हार पत्करावा लागली ह्या तिकडी सरकारला, कारण खूप मला आजही ते क्षण आठवतं तर नुसते अंगावर काटे येतात की आमच्या अंगणवाडी ताईने सगळ्यांच्या भल्यासाठी, वेतनासाठी मुख्यमंत्र्याचे पाय धरले, तरी पण त्यांनी आमचे मानधन वाढवले नाही, आम्हाला वेतनधारी केलं नाही. उलट आम्हाला ह्या एक वर्षात एवढी जास्त कामं दिली, एवढी जास्ती कामं दिली, एवढी जास्ती कामं दिली. आणि जर बघायला गेलं तर आपल्याच बहिणी आहेत, आपल्यामधून झालेल्या, किंवा त्या पण स्त्रियाच आहेत मुख्य सेविका. मुख्य सेविकांना पण एवढा प्रेशर झाला पूर्ण महाराष्ट्रात. एका एका प्रकल्पामध्ये फक्त 2-2 मुख्य सेविका, 4-4 5-5 नवीन बीट. मुंबईसारख्या शहरात आता अंगणवाडी प्रोजेक्ट मर्ज झाले, त्याच्यामध्ये तर एवढ्या जास्ती अंगणवाड्या, एक एका मुख्य सेविकेला 60-60 70-70 अंगणवाड्या. कशी ती कामं करणार, कशी बघणार? आणि सारखा डेटा डेटा, हे पाहिजे, ते पाहिजे, ते पाहिजे, ती माहिती, ही माहिती.
वरून मुख्य सेविकांना प्रेशर येत होता आणि त्या आपल्याला सांगायच्या, कारण त्यांची पण नोकरी आहे, त्यांची पण ड्युटी आहे, त्या काय नाही बोलू शकतात का? आणि आपल्याला करावं लागलं. काही आपल्या अंगणवाडी सेविकांनी घाबरून, नोकरीची भीती असते, मुख्य सेविका काय करतील, मेमो देतील, नोकरीहून काढतील, पुढं आपलं काय होईल याच्यावरच जर प्रत्येक अंगणवाडी सेविकामध्ये गट नसतो असं नाही, भीती वाटते. भीती म्हणजे ते लोक त्यांना घाबरत नाहीत, पण पुढे काय होईल याची भीती त्यांना वाटते आणि ते लोक त्यांना घाबरून त्यांना घाबरून रात्रंदिवस आमच्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी कामं केली. जेव्हा इलेक्शनच्या ड्युट्या लावल्या, BLO बरोबर फिरायला, चिठ्ठ्या वाटायला दिल्या, ते काम खूप कठीण होतं. आमच्या अंगणवाडीचा एरियासुद्धा नव्हता, दुसरा एरिया दिला, तरी पण काही मुलींनी अंगणवाडीच्या विरुद्ध केला, पण काहींनी कामं केली. एवढं कठीण काम आमच्या महिलांनी केलं. पण जर संपातलं आम्हाला वाढून तर मानधन नाही दिलं, वेतन तर केलंच नाही. अजून सगळ्या आमच्या मागण्या पेंडिंग आहेत, कारण आचारसंहिता होती. पण आम्ही कामं करायची त्याच्यासाठी ह्यांच्याकडे अजिबात आचारसंहिता नव्हती, ह्यांच्याकडे फक्त काम होतं आमच्यासाठी. म्हणजे आम्ही मधले ती नाही का ते अलाउद्दीनचा जीन घासलं की हाजीर व्हायचं, हुकूम मेरी आका, हुकूम मेरी सुपरवायझर, कारण त्यांना पण वरून प्रेशर येत होता. माझं खूप सुपरवायझरशी चर्चा झालं, बोलणं झालं. त्या पण एक स्त्री आहे, त्यांची पण नोकरी आहे. काही सुपरवायझरनी समजून घेतलं, काही सुपरवायझरनी खूप प्रेशर केला मुलींना, कारण त्यांना वरून प्रेशर होत होता, हे डेटा द्या. तर आपल्या महिलांनी कामं केली आणि तो एवढी उष्णता, एवढा तळतळाट, जेव्हा आझादनगरमध्ये, आझाद मैदानामध्ये सॉरी मुंबईच्या आम्ही बसलो होतो आमचा ठिय्या आंदोलन घेऊन, तेव्हा आमच्याकडे सरकारने पाठ फिरवली, कोणी आलं नाही आम्हाला भेटायला. आम्हाला एक वडापाव, एक भाकर नाही दिली चक्कोर. आमच्याच महिलांनी आपापसात भाकरी गोळा करून हे ते करून कसं तरी आपलं पोट भरलं. आमच्या गावावरून आलेल्या महिला अंगणवाडी कर्मचारी यांचा मृत्यू पण झाला ह्याच्यामध्ये, 6 आमच्या गेल्या. आणि त्याच दिवशी आम्ही शपथ घेतली होती की ह्या सरकारला घरी बसवल्याशिवाय राहणार नाही, आणि जिद्द पाळली होती. आणि आम्ही त्या सरकारला चांगलाच धडा शिकवलेला आहे अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी. पूर्ण महाराष्ट्रात 2 लाख अंगणवाडी कर्मचारी, त्यांचे लाभार्थी, त्यांचे घरची मतं ह्यांना अजिबात भेटलेली नाही आणि ह्यांना चांगलंच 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 अपयश आलेलं आहे. हे त्यांनी पत्करावं की खूप गोरगरीब विधवा परिपक्व अंगणवाडी कर्मचाऱ्यांची ह्यांनी हाय आणि तळतळाट घेतला. दुसरं शेतकरी, शेतकऱ्यांच्याच बायका, आई, बहीण ह्या अंगणवाडी सेविका आहेत. शेतकऱ्यांची ह्यांनी तळतळाट घेतली. ह्यांनी किती जणाला सतवलं, गोरगरिबांना सतवलं. अहो काय 5 किलो राशनमध्ये तुमचं होतं का? हां, आता ह्यांनी THRची पावडर सुरू केली. त्या पावडरमध्ये गोड एवढी पावडर, कुठे कुठे तर किडे पण आहेत. ती पावडर खात नाहीत मुलं, राशन खात होती. यांनी एवढा अन्याय केला, एवढा अन्याय केला, आता घरी बसावं लागलं. अहो, किती जीव तळमळला असेल आमचा स्मृतीताई इराणी, जेव्हा तुम्ही बोललात अंगणवाडी सेविका फक्त 1 तास काम करतात. तुम्ही किती तास काम करत होता? एवढं मोठं मंत्रीपद घेऊन, एवढं मोठं पॅकेज घेऊन, अहो तुमचा मोबाईलचा रिचार्ज आणि एकदा तुमच्या ब्युटी पार्लरचा खर्च आमचं मानधन होतं, ते सुद्धा तुम्ही वेळेवर आम्हाला नाही दिलं. आणि पूर्ण जेव्हा आम्ही दिल्लीला मोर्चा घेऊन गेलेलो, पूर्ण 24 तास सकाळी 6ला महिला जंतर मंतरवर धरणा देऊन बसल्या, पण ह्या बाई आल्या नाही, ह्यांना आमची तळतळाट वाटली नाही. आता ह्यांना जनतेनं गोरगरिबांनी चांगला धडा शिकवला आणि घरी बसवलं. हे झालं भारत लेवलवर. चांगला ह्या BJP सरकारला पण फटका बसलेलाच आहे या इलेक्शनमध्ये. सरकार कोणाचं पण होऊ द्या, पण हे सरकारचं चांगलं. आपल्या अंगणवाडीत लहान मुलं येतं ना, त्याची बघा ते पॅन्ट घालून येतं, थोडी लूज असते, त्याला पॅन्ट पण वडावी लागते आणि पाटी पण सांभाळावी लागते. तशी अवस्था आता ह्या देशातल्या सरकारची आपण करून ठेवलेली आहे सगळ्यांनी मिळून. मराठा आरक्षणाचा मुद्दा ह्यांनी नाही केला तर तो पण चांगला फटका बसला. ते पण गोरगरीबच लोक, अंगणवाडी कर्मचारी गोरगरीब, शेतकरी गोरगरीब, सगळ्यांचा हाय तळतळाट ह्यांनी घेतली. आणि जेव्हा आपण मोर्चाला बसलो होतो, जे जे लोक आपल्याला भेटायला आले, तुम्ही निरीक्षण करा, नावं आठवा, कोण कोण आपल्याला भेटून गेलं, ती सगळी जिंकलेली आहेत. बघा, वर्षाताई गायकवाड जिंकल्या, बरोबर. आपल्याला जेवढे भेटायला आले होते खासदार, ते सगळे जिंकलेले आहेत. कारण त्यांनी येऊन आमच्याशी बोलले तरी दोन शब्द, त्यांच्या हातात नव्हतं पगार वाढवायचं वगैरे, पण ते आमच्याशी दोन शब्द येऊन तरी बोलले. अहो, एवढा सत्तेचा कुणालाच माज यायचा नसतो. जो माज आलेला होता तो महाराष्ट्रातील जनतेने, अंगणवाडी सेविकांनी, मराठा लोकांनी चांगलाच धडा तुम्हाला शिकवलेला आहे. अजून आपलं थांबलेलं नाही है. ये तो अभी अंगड़ाई है, पूरी लड़ाई तो अभी बाकी है. अभी 4 महीने के बाद इलेक्शन येणार आहे. आणि जर ह्या 3 महिन्यात आमच्या मागण्या मान्य नाही केला, आता पावसाळी अधिवेशन सुरू होईल, तेव्हा आपले संघटनेचे अध्यक्ष, सचिव जे निर्णय घेतील त्याच्यावर आपल्याला ठाम राहायचं आहे. हे बघा तायांनो, कधीच युनियनला दोष देऊ नका, कारण युनियनने खूप कष्ट घेतलं आपल्यासाठी. पण आपल्या हातात काही सरकार आहे का, त्यांच्या हातात काय GR आहे का, ते काय आपलं मानधन वगैरे पगार वाढवू शकत नाहीत. पण ह्या वयात जाऊन बोलणं, पत्रकं देणं, भेटी घेणं खूप केलं, पण त्यांच्यासुद्धा ह्यांनी ऐकलं नाही. 6 तास आम्हाला आझाद मैदानात कोंडून ठेवलं. आता तुम्ही घरातच बसा.
दुसरं, महाराष्ट्रात आम्हाला आमचे देवेंद्र भाऊ बोलले, तुमच्या 10 संघटना आहेत, आज एक आंदोलन करतो, उद्या एक आंदोलन करतो, मग आम्ही कुणाचं कुणाचं ऐकायचं? आता तुमच्या पण 10 पार्ट्या घेऊन पण काय झालं भाऊ? आता तुम्ही पण कुणाचं ऐकायचं ते बघा, बघा तुम्हीच आता. आमचं तर काय, कशी तरी चटणी भाकर खाऊन आमच्या कर्मचाऱ्यांनी दिवस काढलेलेच आहेत आणि आता दिवस जात आहेत. पण तुमच्यावर जी वेळ आली, जे दिवस आले, ते कुठं ना कुठं नारीचा, स्त्रियांचा लागलेला शाप आहे, हे लक्षात ठेवावं. दुसरं म्हणजे अजितदादा पवार जेव्हा सत्तेत नव्हते तेव्हा आपल्याकडून बोलायचे, जेव्हा ते सत्तेत आले तेव्हा त्यांनी सुद्धा आपल्याकडे पाठ फिरवली आणि मग त्यांच्याकडे देवाने पाठ फिरवली. सुप्रियाताई आपल्याला सपोर्ट करायला आल्या होत्या, त्या जिंकल्यात बघा तिथं. तर असं असतं. दुसरं, बारामतीला काही अंगणवाडी सेविकांचं माझं बोलणं झालं तर त्या नवनीत राणा ताईकडे गेल्या होत्या, ज्या धर्मावर राजकारण करतायत. त्यांना पण असं घरी बसवलं, असं घरी बसवलं. अहो, फक्त 4 अन्न मागायला, राशन मागायला महिला आमच्या मदत मागायला गेल्या होत्या, ते तुम्ही दिली नाही मदत. तुम्ही खासदार असून सुद्धा मदत करू शकले नाही. देवाने तुमची खुर्ची ओढून घेतली. म्हणून मी भगिनीला नेहमी बोलते, आपले जे आहेत ना मत, आपले जे दुखोडा आहे, आपण वरी तो बसलाय त्याला सांगायचं, तो चांगला होलसेलमध्ये निर्णय घेतो आणि घेतलेला आहे. मी काय कोणाचा पार्श्विक आनंद घेत नाही, पण अजून पण पुढे मतदान येणार आहे आणि याच्यामध्ये पण आमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर आम्ही सगळ्यांचे डिपॉझिट जप्त केल्याशिवाय राहणार नाही. ह्या मुंग्या, ह्या अंगणवाडी सेविका काय करू शकतात याचं उदाहरण, याचं सॅम्पल तुम्हाला भेटलेलं आहे आणि चांगलाच आम्ही करेक्ट कार्यक्रम करणार आहेत. कुणाचं आम्ही आमचं काही झालं बरं वाईट हे आर किंवा पारच्या लढाईमध्ये आम्ही होतं, पण तुम्ही आमचं वाईट केलं पण बरं केलं नाही. तर अंगणवाडी सेविकांचा आत्तापासनं पुढे नाद नाही करायचा, अजिबात नाद नाही करायचा. काय करू शकतात? अहो ठीक आहे, आमची नावं कुठं आली नाही, आम्ही काय केलं काय नाही. अहो होडीमध्ये राशन टाकून आमच्या अंगणवाडी सेविका घेऊन जात होत्या, आपल्या लाभार्थ्याला कोरोनामध्ये पोहोचवत होत्या. एवढी कामं करून सुद्धा एक सचिव बोलतात की कोरोनामध्ये कामं नाही केली आम्ही. अहो तुम्ही एवढ्या छोट्या छोट्या कपडे घालणाऱ्या नटांना त्यांना तुम्ही पद्मश्री, पद्मभूषण हे ते अवॉर्ड देता, ते आम्हाला नकोय, पण आमच्या पोट तरी भरण्यापुरते मानधन तरी वेळेवर आणि वेतन तरी करा. अहो आज घर काम करणाऱ्या बाईला सुद्धा रोजचे 1000 रुपये मिळतात. आता आमच्या इथं झोपडपट्टीच्या आजूबाजूला मोठमोठ्या बिल्डिंगचा एरिया आहे, फक्त त्या चपात्या करायला जातात, त्यांना सुद्धा महिना 20,000 आहे. 5 घरच्या चपात्या केल्या तर. घरकाम करणाऱ्या झाडू डस्टिंग बाईला तरी किती पगार आहे, पण आमचा विचार केला नाही. आणि डेटा सगळा आमच्याकडून पाहिजे. लाभार्थ्याचा हा सर्वे करा, तो सर्वे करा, ही माहिती द्या, ती माहिती द्या. आमच्याकडे सगळं रेडी असतं, आम्ही लगे पटापट तुम्हाला माहिती देतो. आता दारिद्र्य रेषेखालचे लगेच सर्वे सांगितलाय, किशोरवयीचा सर्वे सांगतात, ही लिस्ट द्या, ती लिस्ट द्या, ही प्रत द्या, ती प्रत द्या. अहो आम्ही जिनी आहे जिनी, रात्रंदिवस काम करतो. तुम्ही आमची चांगली, आमची तुम्ही स्पीड वाढवली आणि आम्ही ती मतदानात दाखवून दिली स्पीड. आता याच्यापेक्षा दुपटीनं आम्ही स्पीड वाढवणारच येणाऱ्या मतदानामध्ये. आमच्या मागण्या मान्य करा, नाहीतर खुर्च्या खाली करा. आणि केलेल्याच आहेत महाराष्ट्रभरात आम्ही तुमच्या खुर्च्या खाली, अजून पण तुमच्या खुर्च्या खाली करणार. अहो पंकजाताई, काय तुम्हाला कमी होतं? तुम्ही स्वर्गीय गोपीनाथजीच्या कन्या आणि तुम्ही आमच्या चिक्कीच्या घोटाळ्यात आला. हो, लहान लहान मुलांचे ती मोबाईल आम्हाला कसे दिले याचा देवाने बरोबर तुम्हाला दाखवून दिलं. तुम्ही घरी बसला. आणि खूप जण असे आहेत ज्यांनी आमच्यावर अन्याय केला, त्यांना घरी बसावं लागलं. ह्या गोष्टी विसरू नका. आणि भगिनीनो, अजून आपल्याला थांबायचं नाही आहे. ज्या सुपरवायझर बनणार आहेत भगिनी, त्यांना सुपरवायझर ह्यांनी बनवावं. जो आमचा जुना GR आहे, जी आमची मागणी आहे त्याच्याप्रमाणे आम्हाला THRमध्ये राशनच पाहिजे, धान्य पाहिजे, आम्हाला पावडर नको आहे. आम्हाला सुक्का खाऊ जो रोज येतं त्याच्यामध्ये बदली करावी, काहीतरी मुलांना पौष्टिक द्यावं. आणि दुसरं म्हणजे जो ओला खाऊ येतो, शिजवलेला खाऊ येतो, ठेकेदाराचे बिल वेळेवर भेटत नाही, मग त्यांना पण प्रॉब्लेम येतो आणि ते पण कसा तरी आहार आम्हाला कमी जास्ती करून देतात. हे सगळं गोरगरिबांचं, लाभार्थ्यांच्या पोटावर पाय द्यायचं बंद करा, नाहीतर तुम्हाला घरी बसवल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आम्ही पूर्ण महाराष्ट्र फिरणार आहेत. मी तर पूर्ण महाराष्ट्र पिंजून काढणार आहे. जर माझ्या अंगणवाडी सेविका मदतनीस भगिनींच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर ह्यांना घरीच बसवायचं आहे. ही त्याच दिवशी ज्या आमच्या देवाघरी गेल्या भगिनी सहा, त्यांची शपथ घेतली होती. आणि आता तर फक्त खासदार तुमच्या घरी बसवलेत, आता आमदार तुमच्या घरी बसवणार आहेत. आमच्या पगारवाढ झालाच पाहिजे. ह्या 4 महिन्यात जर पगारवाढ झाला नाही तर ह्याचे तुम्हाला चांगलेच धडे मिळतील. अभ्यास करून ठेवा. आणि माझा व्हिडिओ हा जास्तीत जास्ती लोकांपर्यंत, मंत्र्यांपर्यंत सगळीकडे जाऊ द्या. आणि त्याच्या आधी आपल्या अंगणवाडी सेविका मदतनीसला व्हिडिओ शेअर करायला विसरू नका.
माझ्या भगिनींनो, माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे, आपल्या बोटात जादू आहे, आमच्या बोटात जादू आहे, बघा बघा बघा. आपण मुलांना शिकवतो बघा, आमची बोट खोड्या करतात, नाकात जातात, कानात जातात. आता बरोबर त्या मशीनवर गेली आणि त्या बिचारी मशीनचं पण धन्यवाद, कारण पेपरवर पण मतदान झालं आणि करेक्ट आकडा आला आणि करेक्ट कार्यक्रम लागला. अहो काय आमच्या अंगणवाडी सेविका मदतनीस राम भक्त नाहीत का? त्या रामाच्या भक्त नाहीत? त्यांना तुम्ही हिनवता, त्यांना एवढं नाही, देवाला सुद्धा आवडलं नाही, देवाने अयोध्येत सुद्धा यांची सीट येऊ दिली नाही. रामाच्या नावावर तुम्ही राजकारण केलं. सगळ्या आमच्या अंगणवाडी सेविका रामभक्त आहेत, आमच्या सगळ्या सेविका रामाची पूजा करतात. पण हे तुम्ही जे रावणासारखं वागलात त्याच्यामध्ये राम देवाला पण हे आवडलेलं नाही आणि त्यांनी नक्कीच तुम्हाला घरी बसवलेलं आहे. त्याच्या पुढे पण महाराष्ट्रात खूप वाईट परिणाम होतील, कारण गोरगरीब भुकेने मरत होते आणि तुम्ही जिप्सीने फुलं उधळत होता. अहो तुमच्याकडे पैसे नव्हते तर प्रचाराला एवढे पैसे कुठून आले? तुम्ही जिप्सीने फुलं उधळत होता. तुमचे स्टेज बघा, तुमच्या गाड्या बघा, तुमचे ताफे बघा आणि तुमच्या इलेक्शनमध्ये खर्च बघा. ते जर आमच्या अंगणवाडीचं 2 महिन्याचं जे मानधन तुम्ही कापलं, संपातलं ते दिलं असतं आणि थोडं वाढवून दिलं असतं तर काहीतरी फरक तुमच्यावर पडला असता. आणि आता पुढच्या इलेक्शनमध्ये पण नक्की दाखवणार, आम्ही कुणाला भीत नाही, आम्ही हक्काचं मागतो, आमचे काम करतो. 150-150 मुलं सांभाळणं, गरोदर स्त्रिया सांभाळणं, स्तनदा माता सांभाळणं, किशोरवयीचा आढावा घेणं, हे सगळं काय खाण्याचं काम नाही. डेटा जेव्हा बसा तेव्हा तुम्हाला ग्रीन रूममध्ये डेटा पाहिजे. फोन करता, मेसेज करता, आमचे सुपरवायझरला, CDPOला तुम्ही परेशान करता, मग CDPO सुपरवायझरला आणि सुपरवायझर आम्हाला, मग काय करणार, काय करणार? कामं तर आम्ही करून दिली, पण आमचा जो तळतळाट होता, एवढी उष्णता होती, त्याच्यात काहीतरी आमच्या 1-2 अंगणवाडी सेविका वारल्यासुद्धा जेव्हा ह्या ड्युट्या करत होत्या, BLO team बरोबर जाणे, आम्हाला जबरदस्ती केली कुठे कुठे. आमच्या युनियनने चांगली साथ दिली, ज्यांना नाही करायचं तिथे बरोबर आमची युनियन पोहोचली, म्हणून युनियनचं सुद्धा धन्यवाद माना. भगिनींनो, जर आपली संघटना नसती, आपली युनियन नसती तर कुठल्या कुठे आपण फेकल्या गेलो असतो, हे लक्षात ठेवा. युनियनने इथपर्यंत आणलंय, पुढं पण घेऊन जाणार आहेत. आपल्या युनियनचा पूर्णपणे जाहीर पाठिंबा कुणाला होता हे आपल्याला माहीत आहे. आणि कसं या महाराष्ट्राचं काय पूर्ण देशाचं राजकारण बदललेलं आहे. दिल्लीत अंगणवाडी सेविका सगळ्या येऊन बसल्या होत्या, मी पण गेले होते जंतर मंतरवर जानेवारीमध्ये, तेव्हा ह्या स्मृतीबाई आल्या नाही, आम्हाला भेटल्या नाही, आम्ही उन्हातानात बसलो, किती वेळ वाट बघितली, आमचा विचार केला नाही, तुमचा देवाने विचार केला नाही. अरे सोडलं, आम्ही काय करणार? महिलाच पोलीसवाल्या एका अंगणवाडी कर्मचारी महिलावर तुम्ही पाठवत होता सगळ्या पोलिसांना घेऊन, आता पोलिसांना घ्यावा आणि बसा घरी आराम करा, पैरा द्यायला त्या ठेवा पोलिसांना तुम्हाला. आम्हाला मारायला, लाठीचार्ज करायला तुम्ही पोलीस पाठवल्या, महिला पोलीस पाठवल्या का महिलांवर अत्याचार करायला? पण त्या बिचाऱ्यांनी आम्हाला असं काही केलं नाही, त्यांनी मारलं फिरलं नाही, कारण आम्ही पण तसा नंगानाच रोडवर केला नाही. काय तुमची प्रॉपर्टी, काय तुमचं नुकसान केलं नाही, आमच्या जीवाचं नुकसान केलं. किती आजारी पडल्या, वारल्या, किती घर सोडून आल्या होत्या, किती जणांना मानधन नाही. त्यावेळेस शेतकरी घरचे काय किती तटाट खायला सुद्धा परेशानी होती, कारण विधवा आणि परिपक्व असणाऱ्या महिलांनाच ह्याच्यामध्ये घेतलं जातं. मग त्यांची तळतळाट तर लागणारच आहे. आणि घाबरू नका तायांनो, आपल्याला अजूनही लढाई लढायची आहे. आता पावसाळी अधिवेशनात जर आपल्या मागण्या मान्य नाही झाल्या तर आपल्याला परत पूर्णपणे ह्यांना घरी बसवायचं आहे, ह्यांचं डिपॉझिट जप्त करायचं आहे. आणि ज्या मुख्यमंत्र्यांनी आपल्याला तारलं, कोरोनामध्ये साथ दिली, त्यांना परत आणायचं आहे आणि नक्की आपण ते काम करायचं आहे. जे वचन पाळतात त्यांनाच महाराष्ट्रात राहायचं अधिकार आहे, खुर्च्यावर बसायचा अधिकार आहे. अरे तुम्ही आमचे सेवक आहात, आम्ही तुम्हाला खुर्च्यावर आमच्या मतदानाने बसवलं, आज आमच्याच मतदानाने आम्ही तुम्हाला खेचलं आहे, पाडलं आहे. तर उद्या तुम्ही वाट बघा, ह्या अंगणवाडी सेविका मुंग्यासारख्या काय करू शकतात. जोपर्यंत आम्ही चुप होतो चुप होतो, आमची घरं, अहो आम्ही काय हिरे मोती नाही मागितलं, ते पोटासाठी अन्न आणि गरजूच्या वस्तू लागतात. मोठमोठ्या बंगल्यावर कुणाच्या जीवावर राहता? ते आमची प्रॉपर्टी आहे सगळी, आमची जनतेची प्रॉपर्टी आहे. तुमचं काय, तुम्ही सेवक आहे, त्याची पगारा घेता तुम्ही, मग तुम्हाला का आम्ही घाबरायचं? दादागिरी करून इलेक्शन घडवून आणत होता तुम्ही आणि जिंकत होता. सगळ्या फोडाफोडीचं महाराष्ट्रात राजकारण केलं. आज तुमची फोडाफोडी तुम्हाला भोवलेली आहे आणि गोरगरिबांची तुम्हाला हाय लागलेली आहे आणि तुम्ही घरी बसलेला आहे आणि आता तुमचे सगळे आमदार घरी बसणार आहेत. हे आमच्या सगळ्या अंगणवाडी सेविका, मदतनीस, गोरगरीब, मराठा सगळ्यांच्या वतीनं आम्ही बोलत आहोत. आणि बघा पूर्ण महाराष्ट्र पिंजून काढणार आहोत आणि ह्यांना घरी बसवल्याशिवाय राहणार आहोत. अहो काय 18-20 हजारावर आमचा हक्क नाही? आम्ही दिवसभर काम करतो. अहो दिवसाचे 500 पण नाही आम्हाला, म्हणजे काय काय काम आहे आमचं? झाडू करणाऱ्या बाईला आज 500 रोजचं भेटतायत, डस्टिंग करणाऱ्या बाईला त्याच्यापेक्षा बदतर तुम्ही हालत आमचे केलेत. हां, आणि त्या जाऊन 1 तास काम करून घरी येतात. आम्हाला तर 5 तास काम करा. आता तर मोबाईल दिलाय बाई, डिजिटल झालो आम्ही, सारखं हे द्या ते द्या, ही माहिती द्या ती माहिती द्या, स्क्रीनशॉट पाठवा, मस्टरवर आहेत का कुठं आहेत. अरे काय 10,000 मानधन घेणाऱ्याच्या मागे लागता, 2-2 लाख पगार घेणाऱ्याच्या मागे लागा आणि बंगले गाड्या हे सगळं घेऊन बसलं त्यांच्या मागे लागा. ह्यांची प्रॉपर्टी आहे का ती? आमची आहे, आमची. खाली केलेल्या आहेत खुर्च्या आणि पुढं पण करायच्या आहेत. आणि माझ्या भगिनीनं आपला मानधन पगार नक्कीच वाढवून घ्यायचा आहे. आता ह्यांना चांगलं धरायचं. कसं येतात बघा, जेव्हा हे हरलेले असतात ना, बरोबर आझाद मैदानावर अंगणवाडीच्या स्टेजवर येतात.
आणि जिंकले की ह्यांना शिंग निघतात, शिंग. ह्यांची शिंगच काढून टाकायच्यात आता. येऊ द्या यांना. ये तो अंगड़ाई थी, अभी लड़ाई बाकी है. फूल नहीं चिंगारी है, ये महाराष्ट्र की नारी है. जय जय महाराष्ट्र गर्जा आणि पुढच्या तयारीला लागा. जर आपलं मानधन 3 महिन्यात त्यांनी वाढवलं नाही, संपातलं मानधन दिलं नाही, आपल्या मुख्य सेविकेचा निर्णय ह्यांनी पटकन घेतला नाही, THR यांनी धान्य म्हणून चालू केलं नाही, तर ह्या सरकारला घरी बसवायची आजपासून तयारी करा. बसलाच पाहिजे हे सरकार. अब नहीं चलेगा. पहले हुई एक ही भूल, कमल की फूल, अब नहीं होगा. कुणाला व्हिडिओ पाठवायचा, कुठं पाठवायचं, काय करायचं ते करा. कोणी घाबरणार नाही, कारण ह्या पोटाची तळतळाट ह्यांनी घेतलेली आहे. काय दिवस काढलेले आहेत आमच्या महिलांनी. आणि ही जिप्सीनं फुलं उधळत होती. तुमच्या कोणाचे पैसे होते ते? जनतेचे पैसे. हां, मोठमोठे दिग्गज आले, त्यांच्यावर तुम्ही फुलांचा वर्षाव केला. कुणाच्या पैशांनी? तेच मानधन जर गोरगरिबांना दिलं असतं, अंगणवाडी कर्मचाऱ्यांना, तर त्यांचे आशीर्वाद लागले असते तुम्हाला. तुम्हाला हाय आणि शाप लागलेला आहे आणि पुढे पण लागणार आहे. आणि आता जिंकणाऱ्या खुर्च्यापेक्षा हरणाऱ्या खुर्च्या बघायला खूप मज्जा येणार आहे आपल्याला. आणि आपण मज्जेत बघायचं, जसं आझाद मैदानावर कोणते भारी चॅनलसुद्धा आपल्याला कव्हरेज करायला येत नव्हते. छोटे मोठे सोशल मीडियाचे जे चॅनल आले होते, त्यांनी ज्या बातम्या दाखवल्या, ग्रीन रूममध्ये बसून तुम्ही असं मज्जेत बघत होता ना, आता हरलेल्या खासदारांनो मज्जा बघा आता तुम्ही घरी बसून. आणि आमदारांनी जर आमच्यासाठी आता ह्या महाराष्ट्र सरकारने जर काम केलं नाही, तर यांच्या आमदारांना पण घरी बसवल्याशिवाय राहणार नाहीत आम्ही. म्हणून सगळ्या आमदारांनी मिळून रिक्वेस्ट करून आमची पगार वाढ करावी आणि आमच्या ज्या ज्या मागण्या राहिल्या आहेत सगळ्या मान्य केलेल्या आहे करायला पाहिजे. आता तुमचं हे नाटक नौटंकी संपलेली आहे, तुमची आचारसंहिता संपलेली आहे. आम्हाला कामं करायला आचारसंहिता नसते, आमची कामं करायला आचारसंहिता असते. तर आता आचार काही नाही, फक्त आमचा विचार करा, नाहीतर आम्ही तुमचा विचार करणार नाही. आणि धन्यवाद माझ्या भगिनीनं. व्हिडिओ सगळ्यांना पाठवा, सगळ्यांना पाठवा. आपल्याला काय घाबरायची गरज नाही. आपला नाद कुणी करायचा नाही, खुर्च्यावरून पाडायचं. लोकशाही आहे, सगळ्यांना अधिकार आहे. संविधान सगळ्यासाठी सारखंच आहे, यांच्यासाठी वेगळं नाही. यांच्यासाठी खुर्ची, आता खुर्ची नाही मिरची आहे, मिरची आमच्याकडे. खुर्ची का मिरची तुम्हीच निर्णय घ्या, कारण आमचा वेतन नाही वाढवलं, पगार नाही वाढवलं तर नक्की आम्ही तुम्हाला घरी बसवणार आहोत. धन्यवाद माझ्या भगिनीनो. आज असं मला वाटते की माझ्या ज्या 6 अंगणवाडी कर्मचारी भगिनी गेल्या, त्यांचा जीव तर आपण परत देऊ शकत नाही. त्यांच्या फॅमिलीसाठी, त्यांच्या कुटुंबासाठी आज जी त्या भगिनींसाठी श्रद्धांजली आहे ती सरकार घरी बसवणे ही श्रद्धांजली असणार. गोरगरिबाचा जीव गेला हो, तुम्हाला काय, त्यांच्या घरची मुलं लावारीस झाली, काय करत असतील ती मुलं, त्यांच्या आईची आठवण येत असेल. एक आई आणि त्याच्यानंतर अंगणवाडी ताई, दोन्ही रोल करत होती, ताई आणि आई दोन्ही पण त्यांच्याकडे नाही. काय वेदना होत असतील त्या मुलांना. ह्या वेदना तुम्ही पण आता सोसा. आता तुम्ही रडलात ना हरल्यावर घरी तुमची मुलं रडणार, मग तुम्हाला वाटणार की आम्ही कुणाचा शाप घेतला. मराठा आरक्षणसाठी नाही, अंगणवाडी सेविकासाठी नाही, जवानसाठी नाही, शेतकऱ्यांसाठी नाही, कुणासाठी होतं हे सरकार? अंबानी अडाणीचं सरकार होतं, त्यांना सोन्याचे ड्रेस घालून द्यायला तुम्ही होता. तुम्ही ते कामं केली महाराष्ट्रात, फक्त अडाणी अंबानीला मोठं केलं. आता तुम्ही कसे छोटे होतात बघा. वेळ आली होती, काळ आला नव्हता, पण वेळ आमची वाईट आली होती, आता तुमची वाईट आहे. भगिनींनो, बोटाचा कसा वापर करायचा ना लक्षात ठेवा, लक्षात ठेवा. येणारं इलेक्शन, मतदान जवळच आहे, म्हणून आपलं मानधन, आपली पगार नक्कीच वाढणार आहे, लक्षात ठेवा. याच्याशिवाय यांच्याकडे पर्याय नाही. माझ्या भगिनींनो, सगळ्यांनी एकजूट व्हा, सेविका मदतनीस मिळून राहा, स्वतःसाठी काहीतरी आर्थिक कमाई सुरू करा, काहीतरी वेगळं करा अंगणवाडीपेक्षा. यांच्या गोंधळात आपलं जीवन चाललेलं आहे. अजून आपल्या ज्या रिटायर झालेल्या आहेत महिला, त्यांना पेन्शनचा पत्ता नाही, काय नाही. ह्यांनी फक्त आश्वासन, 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 आश्वासन देऊन आपलं पोट भरवत नाही. ठोस विश्वास पाहिजे आणि तो मतदानाच्या आधी झालाच पाहिजे, नाहीतर ह्यांना आपण हरवायचं, घरी बसवायचं. खुलं चॅलेंज आहे माझं, पूर्ण महाराष्ट्रात बोलणार आहे मी, फिरणार सुद्धा आहे महाराष्ट्रात माझ्या भगिनींसाठी. धन्यवाद माझ्या भगिनीनं, तुमचे प्रोत्साहन मला खूप खूप कमेंट्स आले की वाढतं, म्हणून कमेंट्स करा, लाईक करा आणि जरा सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या सगळ्या भगिनीला व्हिडिओ पाठवा. ही आपल्यासाठी आनंदाचा क्षण आहे. धन्यवाद.